श्री स्वामी समर्थ. जाणून घ्या तुमचा लकी नंबर कसा काढला जातो, काय आहे तुमचा शुभ अंक. आपल्याला वाटते हा समोरचा पुरुष आपल्याबद्दल इतकं खरं खरं कसा बोलत आहे, त्याला आपल्याबद्दल इतकी माहिती कशी काय मिळू शकते. पण त्याचं खूप मोठं एक रहस्य आहे जे की आज मी तुम्हाला सांगणार आहे. ते तुम्हाला बघितल्यानंतर तुमची जन्मतारीख तुम्हाला विचारतात, तुमचं नाव काय आहे तुम्हाला विचारतात, त्यावर ज्या काही संख्या येतात त्यावर ते डोळे झाकून तुमच्याबद्दल बोलू लागतात आणि ते आपल्याला अगदी सत्य वाटते, कारण ते महापुरुष आपली जन्मतारीख, त्यावर येणारे अंक या आधारांवर बरंच काही सांगू लागतात, जे की अगदी खरं खरं आपल्याला वाटतं. त्या संख्या नऊ ग्रहांशी संबंधित असतात. चला तर मग आज आपण बघू शुभ अंक कसा काढावा. शुभ अंक काढणे अगदी सोपे आहे. याची बेरीज करण्यासाठी तुम्हाला तुमची संपूर्ण जन्मतारीख म्हणजेच जन्मतारीख, तुमचा जन्म महिना आणि तुमचं जन्म वर्ष मोजावे लागते. त्याचं एक उदाहरण बघूया. जर एखाद्या व्यक्तीचा जन्म वीस सहा एकोणावीसशे सत्त्याऐंशी रोजी झाला असेल तर त्याचा शुभ अंक काढण्यासाठी तो दोन अधिक सहा अधिक एकोणावीसशे सत्त्याऐंशी म्हणजेच दोन अधिक सहा अधिक सात बरोबर सहा असेल, म्हणजे त्या व्यक्तीसाठी लकी नंबर सहा असेल. चला तर मग जाणून घ्या कोणत्या तारखा कोणत्या भाग्यांकासाठी शुभ आहेत ते. शुभ अंक एक. जर एक शुभ अंक असलेल्या लोकांसाठी रविवार आणि गुरुवार खूप शुभ असतात. त्यांच्यासाठी एक, दहा, एकोणावीस आणि अठ्ठावीस या तारखा शुभ आहेत. या तारखांमध्ये तुम्ही काही मोठे काम करू शकतात ज्यात तुम्हाला यश मिळते. महत्त्वाचे काम तुम्ही या दिवशी सुरू करू शकता. तसेच हे अंक कोणत्याही कामात तुम्हाला वापरता येतात. शुभ अंक दोन. जर तुमचा शुभ अंक असेल तर सोमवार आणि बुधवार तुमच्यासाठी खूप शुभ आहेत आणि दोन, चार, आठ, अकरा, सोळा, वीस, सव्वीस, एकोणतीस आणि एकतीस हे अंक खूप शुभ आहेत. या क्रमांकाचा वापर करून किंवा या तारखांना कोणतेही काम केल्यास तुमच्या यशाची शक्यता जास्त असते. तुमची प्रगती खूप लवकर होऊ शकते. यशाचं शिखर तुम्ही लवकरात लवकर गाठू शकतात. शुभ अंक तीन.
तीन शुभ अंक असलेल्या लोकांसाठी मंगळवार आणि शुक्रवार खूप शुभ मानले जातात. यासाठी तीन, सहा, नऊ, बारा, पंधरा, अठरा, वीस, एकवीस, चोवीस, सत्तावीस, तीस तारखा शुभ आहेत. या तारखेच्या दिवशी तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकतात. रखडलेलं काम या तारखेला पूर्ण होण्याची शक्यता असते. कोणतेही शुभ काम जर तुम्हाला करायचं असेल तर या तारखेला तुम्ही त्याचा प्रारंभ करू शकता. नक्कीच तुम्हाला त्यात यश मिळू शकते. शुभांक चार. जर तुमचा शुभांक चार असेल तर बुधवार आणि सोमवार तुमच्यासाठी खूप चांगले दिवस असतील. तसेच दोन, चार, आठ, तेरा, सोळा, वीस, बावीस, सव्वीस आणि एकतीस तारखा शुभ राहतील. या तारखेला तुम्ही तुमचे महत्त्वाचे कामं करू शकतात, ज्यात तुम्हाला यश मिळेल. रखडलेले कामे पूर्ण होतील. अडकलेला पैसा तुम्हाला मिळू शकतो. बुधवारच्या दिवशी तुम्ही कधीच कुणाला उसने पैसे देऊ नये. दिलेले असेल तर या तारखेला तुमचे ते पैसे तुम्हाला परत मिळतील. शुभांक पाच. शुभांक पाच राशीच्या लोकांसाठी बुधवार, गुरुवार आणि शनिवार शुभ राहील. तसेच पाच, दहा, चौदा, एकोणावीस, तेवीस, पंचवीस आणि अठ्ठावीस तारखा त्यांच्यासाठी अनुकूल आहेत. या तारखेला तुम्ही कोणत्याही नवीन कामाला सुरुवात करू शकता. महत्त्वाचे कामे पूर्ण होतील. देवाची मनोभावे पूजा करावी. शुभांक सहा. ज्या लोकांचा शुभांक सहा आहे त्यांच्यासाठी शुक्रवार आणि मंगळवार शुभ दिवस आहेत. त्यांच्यासाठी सहा, नऊ, पंधरा, अठरा आणि चोवीस क्रमांक आणि तारखा फलदायी आहेत. त्या दिवशी तुम्ही तुमचे व्यापार सुरुवात करू शकतात. काही महत्त्वाचे कामे करू शकतात. शुभ अंक सात. सात भाग्यशाली अंक असलेल्या लोकांसाठी सात, चौदा, सोळा, पंचवीस आणि सव्वीस या शुभ तारखा आहेत. त्यांच्यासाठी बुधवार, गुरुवार आणि शनिवार खूप शुभ आहेत. या तारखेला तुम्ही नवीन कामाला सुरू करू शकतात. यशाचं शिखर जर गाठायचं असेल, महत्त्वाच्या तारखा लक्षात घेऊन त्या दिवशी तुमचे काम करावे, यश नक्की मिळेल. शुभ अंक आठ. शुभ अंक आठसाठी शनिवार आणि बुधवार हे शुभ दिवस आहे. चार, आठ, सोळा, सतरा आणि सव्वीस या शुभ तारखा आहेत. या तारखांना तुम्ही तुमचे महत्त्वाचे कामे करा.
शुभांक नऊ. ज्या लोकांचा भाग्यांक म्हणजेच शुभांक नऊ आहे अशा लोकांसाठी मंगळवार आणि शुक्रवार खूप शुभ आहे. त्यांच्यासाठी नऊ, पंधरा, अठरा आणि सत्तावीस शुभ मानले जातात. प्रत्येकाचा शुभ अंक एक ते नऊ मध्येच आहे. त्या प्रत्येकाच्या तारखा आणि वार लक्षात घेऊन आपण जर आपले कामं केलेत जे की कित्येक दिवसांपासून अडकलेले आहेत, किंवा आपण जर एखाद्या व्यक्तीला उसने पैसे दिले आणि त्यांनी आपल्याला ते पैसे वेळेवर परत दिले नाही तर या तारखांपैकी ते मागण्याचा प्रयत्न करावा. तुमचे पैसे तुम्हाला नक्की परत मिळतील. तुमचे रेंगाळलेले जे कामे आहेत ते पूर्ण होतील. जो व्यापार सुरुवात करायचा असेल किंवा एखादा जॉब तुम्हाला लागत नसेल तेव्हा सुद्धा या वारांवर आणि तारखांवर विश्वास ठेवून आपले कामे करावे. देव नक्कीच तुम्हाला तुमच्या यशाचं शिखर गाठवून देण्यास मदत करेल. हे बघा, शुभ अंक म्हणजे तुमचा Lucky number. लकी नंबरच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेऊ शकता की कोणत्या तारखा तुमच्यासाठी लकी आहेत किंवा नाहीत. असे मानले जाते की या भाग्यशाली अंकांसह कोणतेही काम केल्याने व्यक्तीचे नशीब त्याच्यासोबत राहते आणि त्याचे यश मिळण्याची शक्यता प्रबळ होते. शुभ अंक कसा मोजला जातो ते आपण वरती बघितले आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच तो बघू शकता. चला तर मग तुमचे काम होणार आहे ना? मग आपल्या ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हो, माहिती आवडली असल्यास आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.